वैराग बसस्थानकामधून दोन मोबाईल फोन चोरी, पोलिसांनी लावला बारा तासातच छडा, मग काय युवतींच्या चेहऱ्यावर आले हसू. दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास वैराग बसस्थानकामधून दोन युवतींचे मोबाईल चोरी झाले. याबाबत त्यांनी वैराग पोलिसात फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल होताच वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल अमोल भोरे आणि सायबर विभागाचे पोलीस कॉन्स्टेबल शिवलिंग कांबळे यांनी सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे संशयित आरोपीला बारा तासाच्या आत जेरबंद करून त्यांच्याकडून मोबाईल जप्त केले आणि आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या हस्ते फिर्यादी जिया पटेल आणि प्रतीक्षा तागडे या दोन युवतींचे मोबाईल त्यांच्याकडे सुपूर्त केले. मोबाईल परत मिळताच युवतींच्या चेहऱ्यावर हसू आले.
P I Kundan Gawade, वैराग पोलीस ठाणे. वैराग पोलीस ठाणे येथे गुन्हा क्रमांक एकशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम तीनशे तीन दोन याप्रमाणे मोबाईल चोरीचे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये दोन मोबाईल चो- चोरी झाली होती बस स्टँड परिसरातून. त्या अनुषंगाने जिया फातिमा पटेल यांनी पोलीस स्टेशनला येऊन ता- तक्रार दिली होती. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सी सी टी व्हीच्या फुटेजच्या माध्यमातून एक आरोपी निष्पन्न झाला होता. सदर आरोपी हा रवी किरण क्षीरसागर, राहणार मुंगशी येथील माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्याला अटक करून सदर गुन्ह्यात जे दोन मोबाईल गेले होते फिर्यादीकडून, ते दोन्ही मोबाईल रिकवर करून बारा तासाचा गुन्हा अ, उघडकीस आणलेला आहे आणि आज दोन्ही मोबाईल फिर्यादीला आपण देत आहोत. ठीक आहे, चलो, thank you.